You're watching Ahmednagar City Channel.
निवडणुकीच्या वादातून गोळीबार. राहुरी मतदारसंघात मतमोजणीच्या दुसऱ्या दिवशी पडसाद उमटले असून पांढरेपोल येथील एका गावात गोळीबाराची घटना घडली. यात 2 जण जखमी झाले असल्याची माहिती समोर आली आहे. माजी मंत्री आणि पराभूत उमेदवार प्राजक्त तनपुरे यांच्या कार्यकर्त्यांकडून गोळीबार झाल्याची चर्चा असून निवडणुकीच्या कारणावरून हा प्रकार झाल्याचे समजते आहे.
शिवाजी नवले, राहणार गुंजाई, तालुका राहुरी, जिल्हा ahmednagar. <coughs> मला सकाळी बाबा चेंडवल, आवी चेंडवल, प्रसाद चेंडवल आणि संदीप चेंडवल यांनी गंभीर मला व माझ्या भावाला दुखापत केली, हाणमार केली. माझ्या डोक्यात कुऱ्हाडीनं हाणमार केली, माझ्या भावाच्या गुडघ्यावर बंदुकीतून गोळी मारली. आणि त्यांचं आणि माझं असं वाद होता पहिला जुना किरकोळ का बुवा त्याची बायको बाबा चेंडवलची ग्रामपंचायतची सरपंच होती, ती सरकारी अतिक्रमणात राहत होती, म्हणून आपले राहुरीचे दंडाधिकारी कलेक्टर साहेब यांच्याकडे मी अर्ज करून आमची सुनावणी झाली व तिचं पदावून तिला खाली करण्यात आलं. त्याच्यानंतर तिच्या मुलाने माझी मोटर त्याच्या आधी 6 महिने चोरी करून विकून टाकली होती. त्याच्यावर <clears throat> त्यांनी काय केलं, चोरी करून विकून टाकल्यानंतर मी राहुरी न्यायालयात त्याच्या विरुद्ध राहुरी पोलीस स्टेशनला फिर्याद दिलेली आहे. तर ते म्हणत होते का ती न्यायालयातून फिर्याद मागं घे. त्याच्यानंतर त्यांचा आमच्या गावात 5-6 वर्षापासून वेश्या व्यवसाय आहे. वेश्या व्यवसाय असून आम्ही आता माझी भाऊजाई गावची सरपंच आहे, तर 5-6 तरुण मुलं म्हणले आता तुम्ही सरपंच झाले तर हा यश व्यवसाय कवर चालू द्यायचा. तर मग आम्ही SP साहेबांना, कलेक्टर साहेबांना, श्रीपुंज साहेबांना, ठेंगे साहेबांना आम्ही ते निवेदन दिले. ते एक त्याच्या मनात राग होता. त्याच्यानंतर इलेक्शन झालं. इलेक्शन झाल्यानंतर आम्ही फटाकडे वाजवले. तो त्याच्या मनात अजून राग आला. मग त्यांनी रात्री फोन केला, तुला माजला का, तुला जीवे मारून टाकीतो, तू सकाळी गावात ये. मग मी माझ्या नेहमीप्रमाणे, माझा बंधू गावात राहतो, मी वस्तीवर राहतो, मी माझ्या कामाकडे जाण्यासाठी गावात आलो तर त्यांनी मला शिव्या देऊन वडाचं झाड आहे त्या झाडापाशी बोलून घेतलं व मला हानमार चालू केली. हानमार चालू केल्यानंतर माझ्या बंधूने ते दुकानात आलेला होता, त्यांनी ते बघितलं तर तो तिथं आमच्या जवळ आला तर त्याच्या डाव्या पायात कुऱ्हाड आपलं गोळी मारली, माझ्या डोक्यात कुऱ्हाड मारली व हाताला पायाला बोटाला जखमी केलं. ही घटना 9:30 9:45च्या दरम्यान झाली.
आणि त्यांची दहशत आहे, त्यांच्यावर कमीत कमी मोक्यासारखे गुन्हे आहेत. मोक्यामध्ये ते 6 महिने आतमध्ये होते, हाफ मर्डर असे त्यांच्यावर 22 गुन्हे आहेत दोघा बापलेकावर गंभीर स्वरूपाचे. त्यांच्यापासून आमच्या जीवाला धोका आहे. तर आम्ही प्रशासनाला विनंती करतो की आमचं यापुढे काय होईल ते पाहून घ्यायचं, आमच्या जीवाला धोका आहे आमचं. त्यामुळे असं म्हणणं आहे की पोलीस प्रशासनाने आम्हाला याच्यात न्याय द्यावा व आम्हाला थोडी सुरक्षा द्यावी, कारण की यांच्यापासून आमच्यावर, यांनी आज आमच्या पायावर गोळ्या मारल्यात, डोक्यात कुऱ्हाडी मारल्यात, तर हे आमचा कधी पण घात जीव घेऊ शकते. तेवढी आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे.